गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. काय म्हणते रेश्मा? रेश्माचं काय चाललंय? काय जण झाडून काढलं होय.
काढायची.
हम्म, आणि रेश्मा जरा माझ्यावर नाराज झाली ना तिकडे.
गुरांना खाया टाकायचंय अजून.
हा
धार काढून
धार काढून काल कशी दिसत होती?
मग धार काढल्या,
हा
धार काढल्याशिवाय कुठं खाया टाकायचं?
बघू तोंड मुकडा धाव इकडं ते काय नाही, नाही दिसत चांगले.
हा,
तू आई आई कुठे गेली?
आबाच्या घरात रान रान आता.
हा सकाळ सकाळ काय आहे रानात सकाळ सकाळ?
हम्म
हा काय आहे रानात सकाळ सकाळ? स्वयंपाक नाही काय नाही आज, काय भानगडी?
करायचंय की स्वयंपाकाला धार काढलं.
धर काढले कोण तू होय? काय करणार आहे?
मीच करणार आहे आणि कोण करणार?
काय रानात काय काम काढले होय?
ती धन काढायला तो वाळल्यावर थोडं
आणि मग उन्हाचं काढत्यात का धन सकाळ
सकाळच काढते
का?
का आता काय सांगू?
तसं नाही, आता चेंबरून गेलं असतील ग सकाळ सकाळ.
हम्म परत ऊन लागतं ना, ऊन लागतं हो परत मग त्याच्यामुळे.
हा हम्म त्याच्यामुळं काय?
हम्म
अरे काय करते दुधाचं तू?
ते मांजरीला ठेवायचे, काय करू?
मग ती काय केलं हाताने तसला हात केलं
चांगलाच होता आणि काय केलं ती दूध ही केलं, हलवलं वाईट.
तरी तरी वर आलेली मिस गेली होय.
हम्म
मियाव मियाव मियाव. हो का बघा का एवढीच निघते होय. कसा भाव आहे दुधाला होय ग?
माहित नाही विचारलं त्यांना, विचारायचंय आता भाऊजींना.
कुणाला? दिग बापूकडे ना सोनायला जाते आपलं दूध.
हम्म
हा सोनाय डेरीला
हम्म हम्म हम्म
सगळ्यात जास्त उलट सोनायलाच भाव आहे.
हम्म
सोनाय डेरीच भाव देते जास्त.
काय त्यांना सांगितलंय तुझा हिशोब करा, आपला केलाच नव्हता अजून.
आणि दहा दिवसाला पगार आहे दहा, तुला माहिती आहे का सोनायचा?
हाय माहिती, पण मी घेतलाच नाही चार पाच महिने झाले. जशी गई येली तशी मी आता एकदाच घेणार आहे सगळा हिशोब करून.
कधी आटल्या एकदाच कधी?
नाही आता आता करते काय सांगितलं त्यांना हिशोब करायला सांगितलं या, फोन लावायचा लावलाच नाही.
अरे काय बायको लागा तुमचे उचल
नाही उचल आपल्या, मी नाही घेत, मी घेतच नाही तसलं कोणाचं पैसे नाही, उचल नाही काय नाही.
लय उचल आहे वाटत.
जेवढ्यात तेवढं.
आठ वर्ष गेलं वाटतं पहिले तीस हजार उचल फिटायला.
नाही ती बापू घ्यायचं ग- बापू प- प्रत्येक पगार घ्यायचं बापू.
तीस हजार उचल होती, तीन गाया होत्या, आठ वर्ष उचल फिटत नव्हती.
बापू रोज पैसे घ्यायचे काय.
काय बोलती?
हा, बापू पैसे घेत होत, त्याच्यामुळे ही होत नव्हतं. बापू रो- रोजच्या रोज सगळा पगार घेऊन यायचा.
अरे पण तुम्ही पगारच घ्या ना, दहा दिवसाला पगार आहे, उचल घ्यायची काय गरज आहे?
ते पहिलंच घेतलेलं काय सांगायचं ते मला नाही माहिती घेतलेलं, ते मला नव्हतं माहिती काय ते पहिलं.
हा हा असं आहे.
हम्म.
बरं.
धार काढून घ्यायचं आता.
म्हणजे आता परत धार काढायला जायचं.
ती रात्री धा
रातचं दूध आणि आताचं दूध मग मिळून मित्रांनो एकदम डेअरीला घालायचं असे.
हम्म.
आणि ती काय झालं, रेश्मा नाराज झालती माझ्यावर, कारण अं, आता मग अशी काय म्हणली उठल्या उठल्या हा
का? हम्म. मग काय घ्या अंगू करून तिला ती दु- एक किटली नाही ह्याच्यावर डेअरीवरच आहे आणणार नाही ज्ञानाला घेऊन लाव.
कशा मग चल की आपल्याला जायचं फिरायला,
हो उठलं कीच.
लवकर उरक, दहा अकरा वाजता निघावं लागेल.
हो इतक्या लवकर इतक्या लवकर स्वयंपाकच होत नाही त्यावर माझा.
हा अगं उरकावं लागेल तुला, मग मग आज बी कॅन्सल होईल आपलं. हा काय झालं, काल लग्नाला लई नटली होती ना, आणि त्यांनी दीडशे रुपये खर्च केलता. ते बक्की गेलती ना तिकडे लाकडीला ते थापायला, काय फाउंडेशन काय गरज नव्हती त्याची, पण तिने आणि काय झालं त्याच्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकलं नाहीत ना लई काल, सगळं माझ्यात टाकलं, त्याच्यामुळं नाराज झाली आहे. आणि इंस्टाला बी टाकलं ते माझ्याच टाकलं, तिच्या टाकलंच नाही ते. तिला म्हणलं मी काढतो तुझं व्हिडिओ लई भारी भारी, क्वालिब्रेट केलं की तिला. मग त्याच्यामुळं ती मला म्हणत होती सकाळ सकाळ उठले उठले रात्री म्हणली का हो माझ्या चॅनलवर व्हिडिओ, मग तिला म्हणलं टाकल्यात लई भारी भारी ठेवल्यात तुझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकायला. आणि मग
पण तुम्ही तिकडे गेलात तर बरं होईल बाहेरच.
का
मग गाई धार काढून देत नाही जावा.
काय ग
हालती बाया ती एक तर हल्ली की परत धार देत नाही.
हा का अशी म्हण बायको. बरं असं बरं ठीक आहे चल तिकडे जातो, गय धार देत नाही मी.
सर माग हाय सर माग.
आणि मी काय झालंय खरं सांग काय, मी आहे पारोसा, मग माझं पारोसा तसलं तोंड नाही दावत मी तुम्हाला. मी चांगलंच आहे, तसं काय वाईट नाही.
उठवा म्हणा, मम्मी म्हणते उठून पिशवी घेऊन.
अन्य नेहमीचं काय चाललं जातं, आजीन बाप्पू तर गेली रानात, काय सांगायचं तुम्हाला.
डॉन डॉन अय सूर्या डॉन, नात करायचं नाही सूर्या डॉनचा. बा उठ, चल शंभर येडं घालून जाऊ आता मला आज का पन्नास धावतो होय र. ऐ ये मला चालू करावं लागेल बा तुझा तुला आता तालमीत टाकायचं म्हणले. हा औ हस नको, अकॅडमीत बी लावायचं तुला. औ ऐंशी हजार रुपये भरायचे ते आता काय. औ हो बी नाही टू बी नाही, लयच अवघड झाले. दिवा लावलाय हो का सकाळ सकाळ दिवा लावलाय, दूध पण लावली होती. आणि कुठे गेली बरं? काय झाले पेराय म्हणजे तिला नाही, तिला इथली इथंच हिंडाव तू, लय बोलतीच हिंडाव तू रोज कुठं नाही कुठं नाही. पण तिला येतंय जीवाव नटायचं आणि हिन फिरायचं आणि जीवाव येते. इथंच दमली बाहेर. अगं काय ने ने नाटक करती. जाऊ फोन. हा फोन होता का? हा माझा फोन कुठं?
घेतलाय.
हा कुठं लपावलाय खरं सांग. काय नाटक करते नी? उठ कवर मम्मी फोन बघ तरी नेईल का? चलाय तिकडे, काय आहे तुझं? चल चल, भलतीच झाले ती ती डॉन काय सांगाय. चल. अरे हे दार का उघड ठेवली? कार्यक्रमच करते कुत्री. कुत्री सकाळ सकाळ कुठे गेलेत काय तुझं? बायकोनी दार का नाही लावलं काय झालं? राहिलं असेल इसरून. राहिलं ते बाकीचे कुत्री कुठतरी गेलेत का? कुत्री घेऊन गेली. कुत्र एक बी राहिलं नाही बरं का. पण नाही लगा इकडं आहे. हा शिकवाय इकडे तरी म्हणलं काय भानगड आहे. तिथं बसली ती काय, मी म्हणलं कुठं गेली. मग संध्याचं बकीचं काय चाललंय? करायचं आहे गोटा बी करायचा आहे. हाय ह्याच उन्हाळ्यात करतो, पाऊस पडायच्या आधी करतो. आठ दिवसात एकदा लागलो चिटाकलो ना, आठ दिवसात विषय फिनिश. ओके, काम क्लोज, काम तमाम फिनिश. इकडे काय चाललंय बघतो आता ह्यांचं. ला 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 ला. ह्यांनी काय आज चूल पेटवलेली दिसत नाही का? पेटवली पेटवली की दूर निघते. ला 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 ला.
हाय संध्या.
हाय हाय हाय, कसे आहे, कसा आहेस?
बरं आहे.
आज लय सकाळ सकाळ आज चक्कर.
ती मित्र म्हणली बक्की कशी दिसती दाव, काल लय चिकनी चिकनी, आज कशी दिसती ओरिजिनल दाव मोकळा.
चिकनीच आहे.
ती फाउंडेशन धुल्यावर कशी दिसती दाव.
आता बघ की झाडून काढते लागा का?
थांब थांब.
अहो बरेच जण म्हणले तुम्हाला मेकअपची गरज नाही.
काय
हा बघा,
अरे काय पण मेकअपची गरज नाही, मग कशासाठी गेलता?
असंच हसते हाऊस म्हणून.
हा होय, आणि लेकराला लाली नाही काल, काय नाही, हे काय हिला
कुठल्या लेकरांना लावलं तरी बोंबालते, तर नाही लावलं तरी बोंबालते.
होय.
लावल्या म्हणतात तुम्हाला आकलीत का बारक्या पोरींना मेकअप करताय.
आपण ती लाले आणि ती लावूच नका पोरींला, ते किड चिंगरून तयार केलेले असतात लाले किडांपासनं.
बसावं बरं असू दे.
तसली किड
किती असते कसले हा झाडावर.
लालगी किड तेच ते अर्क असतो, चिंगरून रस काढून ते पोले ह्यात भरलेला असतो.
हम्म.
कशात अगं नाही गुलाब, कशात गुलाब काय कोण म्हणलं गुलाब? गुलाबापासून लाले असतो. किड किड बारीक किड, मुंग्यागत मुंग्यागत किड असतात ना, लाल मुंग्या कशा असतात तशा ती चेंगरलेल्या असतात त्या मशनीत घालून अशा वाटून आणि मग त्याची लाली तयार होती. काय हो खरं आहे म्हण बघ.
बरं असू द्या की बघा, आम्ही कुठं रोज लावते.
मग संध्या
काय निवांत आहे.
बर काय नाही बा, काय माझ्याकडे
तुझ्याकडेच काय विषय आहे? नवीन काय फोकस इजला तुझा कुंभमेळा आला.
अरे माझ्याकडेच फोकस आहे सगळा कालच्या धरणं.
काय तुझ्याकडे फोकस आहे?
दोन तीन दिवस झालं माझाच फोकस आलाय सगळा माझ्यावरच. मी रेशमा हिंडतोय फिरतोय आयुष करतोय.
तुझ्यावर काय नाही. आज कुठे जायचं तुम्ही दोघं?
आज चालू बघ की व्हिडिओ मध्ये तू म्हणशील का काय चाललंय हेच.
बरं.
बरं बरं असू द्या.
असू द्या, फक्त फिरा.
अरे फिरा नाही फिरतोच आम्ही, तुझ्यागत नाही संध्या, आम्ही आता फिरायच चाललोय आज. आणि ह्याच व्हिडिओ मध्ये बघ काय खोटं बोलतो का मित्रांनो, येईल माझ्या चॅनलवर व्हिडिओ. होय अनुष्का? हा बरं चला, सूर्य आता काय झालंय इकडं आलाय वर. आता आठ वाजलेत, तुमच्या इकडे किती वाजलेत काय जण आता? तुम्ही कुठल्या टायमाला आता व्हिडिओ बघताय काय माहित नाही. आणि गुड मॉर्निंग गुड नाईट काय टाकायचं की गुड इव्हनिंग काहीतरी किंवा किंवा एक दोन तीन असं काहीतरी लिहा की कमेंट बिमेंट टाका जा रे मित्रमैत्रिणी नो, बरं वाटतं जरा जीवाला. मग मला मूड येतो असे शंभर कमेंट जरी आल्या ना, शंभर नाही पण पन्नास असं. हे झाड आहे का ह्याला पाणी दिलं ना, कुत्री काय करतात हे झाडाखाली उकरतात. हे लयच महाग आलंय. हा चल खळीला आलंय गा बस. त्याला चप्पल आवडली माझी.
चला ओके. लयच पकावलं काय बरं मी तुम्हाला काय माहिती, बहुतेक पकावले होतं बरं असू दे. चला ओके, बाय बाय, भेटूया उद्याच्याला मग ह्या रेशमाच्या चॅनलवर. तिला म्हणलं थांबतं द्यायला व्हिडिओ काढत, तिचा फोन खराब झालाय ना जरा थोडा, म्हणजे क्वालिटी डासायली म्हणून, दुसरं काही नाही. चला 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 चला.